मी आ, सुरेखा ठाकरे अमरावती नमस्कार मी डॉक्टर मीनल पाटील खदगावकर नांदेड मेरा नाम ललिता बेठेकर है मैं मेलघाट के काटुंग ग्राम पंचायत के सरपंच नमस्कार हमस्कार आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी मंत्र्यांना फक्त त्यांच्या खात्यापर्यंतच मर्यादित न ठेवता एक विजन ठेवून सामान्य जनतेला वन टू वन आपले प्रश्न मांडता यावे यासाठी दादांनी सुरू केलेला हा जनता दरबार आणि त्या माध्यमातून प्रत्येक मंत्र्यांनी दिलेला हा दिवस हा सामान्य कार्यकर्त्यांसाठी अतिशय महत्वाचा आहे या उपक्रमचे बहुतही फायदामंद साबित हो रहा आहे मी आज इथं दादांकडं दोन काम घेऊन आलतो एक महात्मा फुले आंतरिक योजना ते त्यांची मान्यता पूर्ती करायला आणि सोलापूर महानगरपाला परिचारिक परिस्थिती महिला विरोध त्यांचे ग्रेड पे ग्रेड पे करण्यासाठी दादाने दादानी दोन्ही काम माझे पूर्ण केलेत आणि दादाने स्वतः महा सोलापूर महानगरपालिका नगरपालिका आयुक्त अंबाजी साहेबांना कॉल करून त्यांना समक्ष देऊन की उद्या कुठल्याही परिस्थिती काम होण्या होण्याबाबत लवकरात लवकर लोक काम करावे अशी विनंती करून दादानी दादाने करून देण्यात आलेले आदरणीय दादांना धन्यवाद की त्यांनी असाच जनता दरबार सुरू जर राहिला तर सामान्य माणसाला तिथे आपले प्रश्न मांडता येईल अतिशय स्तुत्य असा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती